कामगार एकजुटीचा कोण म्हणतो देत नाही? एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता.
मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा मागील तीस महिन्यांपासून पगार रखडला असल्याच्या कारणानं साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं व संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे आणि सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी एक रुपयांचा कडीपत्ता, चेअरमन झाला बेपत्ता अशा घोषणा देत मागील तीस महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचा पगार झाला नसल्यामुळं कर्मचाऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. गत महिन्यात संघटनेच्या वतीनं साखर कारखान्यासमोर आंदोलन केलं होतं. मात्र त्यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक यांच्यासमोर थकीत पगार आणि बाहेरील कंत्राटी कामगारांना कमी करून कायम कामगारांना कामावर घेण्याबाबत तसेच सर्व कामगार व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे दोन हजार अठरा पासूनचे फायनल पेमेंट, पाच वर्षाचा प्रॉव्हिडंट फंड व तीस महिन्यांचा थकीत पगार मिळाला नसल्याबाबत यावेळी जाब विचारण्यात आला होता. सन दोन हजार बावीसमध्ये पार पडलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली पॅनेलच्या हाती सभासदांनी पुन्हा मोठ्या विश्वासानं सत्ता सोपवली होती. त्याचवेळी भीमा सहकारी साखर कारखान्याची थकीत उसबिलं आणि कामगारांचे होणारे हाल हा मुद्दा विरोधकांच्या प्रचाराचा मुद्दा होता. तरीही सभासदांनी पुन्हा महाडिक यांच्या नेतृत्वाखाली पॅनेलच्या हाती सत्ता सोपवली गेली व खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र विश्वराज महाडिक हे चेअरमनपदी निवड करण्यात आले. त्यानंतर भीमाचा कारभार सुरळीत सुरू होईल व कामगारांना न्याय मिळेल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त होत होता. मात्र आता काही सभासद शेतकऱ्यांना व कर्मचाऱ्यांना पश्चाताप झाल्याची देखील भावना बोलून दाखवली आहे. या गळीत हंगामात अवघं पाऊण लाखाच्या आसपास गाळप झालं तर दुसरीकडं कामगारांचे तीस महिन्यांचे पगार नाही. या कारखान्याच्या कामगारांचे भोग काही संपण्याचं नाव घेत नाही. आता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दखल घेत काही मार्ग काढणार का हेच आता येणाऱ्या काळात पाहावं लागेल.